आमदार Kishor Aapa Patil यांचे वैशालीताई सूर्यवंशी नेत्या उबाठा गट यांना जोरदार धक्का. उबाठा गटातील पुनगाव येथील माजी उपसरपंचसह कार्यकर्त्यांचे आमदार Kishor Aapa Patil यांच्या कार्यशैलीवर तसेच विकासात्मक दृष्टिकोनावर विश्वास ठेवून शिवसेना गटात आमदार Kishor Aapa Patil यांच्या हस्ते जाहीर प्रवेश केला. माजी उपसरपंच प्रवीण मोरे, दीपक भगत, मुकेश पाटील, शैलेश पाटील, पंकज राठोड, राहुल दामोदर, अनिल पाटील, अनिल महाजन, प्रभाकर रोकडे, जितू पाटील, नाना पाटील. या प्रसंगी शिवसेना उपजिल्हा प्रमुख किशोर बारावकर, शिवसहाय्यक प्रवीण पाटील, युवासेना तालुका प्रमुख अनिल पाटील, शिवसेना शहर प्रमुख सुमित सावंत, युवासेना आदित्य सोनवणे आदी उपस्थित होते.